दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र उर्फ भाऊ पालकर, राहणार पालकरवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शिवसेना बांधकाम कामगार सेना संपर्क प्रमुख. सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाने सातारामध्ये सत्तावीस व अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी आयोजित केलेल्या चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील मुला मुलींच्या शालेय कोल्हापूर विभागीय बुद्धिबळ स्पर्धेतून कोल्हापूर जिल्ह्यातील अकरा बुद्धिबळपटूंची निवड शालेय Maharashtra राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी झाली आहे. कोल्हापूर, Sangli, सातारा, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यातून निवड झालेले एकूण दोनशे चाळीस बुद्धिबळपटू या स्पर्धेत सहभागी झाले होते. चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील मुले व मुलींच्या स्वतंत्र गटात झालेल्या या स्पर्धा स्विस लीग पद्धतीने एकूण सहा फेऱ्यात घेण्यात आली. अंतिम सहाव्या फेरीनंतर प्रत्येक गटातून पहिल्या आलेल्या पाच खेळाडूंची निवड शालेय राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील खालील अकरा बुद्धिबळपटूंचा समावेश आहे. चौदा वर्षाखालील मुले. प्रथम क्रमांक अभय भोसले, ज्ञानगंगा प्राथमिक विद्यामंदिर, जयसिंगपूर. द्वितीय क्रमांक विवान सोनी, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, यड्राव. पाचवा क्रमांक अर्णव पोर्लेकर, न्यू हायस्कूल, कोल्हापूर. मुली द्वितीय क्रमांक सिद्धी कर्वे, जनतारा कल्पवृक्ष, जयसिंगपूर. चौथा क्रमांक सिद्धी बुबने, नांदणी हायस्कूल, नांदणी. सतरा वर्षाखालील मुली द्वितीय क्रमांक महिमा शिर्के, D Y Patil junior college, Kolhapur. पाचवा क्रमांक अरिना मोदी, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, कोल्हापूर. एकोणीस वर्षाखालील मुले तृतीय क्रमांक Shantanu Patil, Kolhapur high school and junior college, Kolhapur. चौथा क्रमांक Manas Mahadeshwar, D Y Patil junior college, Kolhapur. मुली प्रथम क्रमांक Disha Patil, Janprabha English medium junior college, Jaysingpur. तृतीय क्रमांक Divya Patil, Janprabha English medium junior college, Jaysingpur. या सर्वांची निवड अकरा ते चौदा नोव्हेंबर दरम्यान सातारा येथे होणाऱ्या शालेय Maharashtra राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी झाली आहे. या सर्वांना त्यांच्या शाळेचे मुख्याध्यापक व क्रीडा शिक्षक, चेस असोसिएशन कोल्हापूरचे अध्यक्ष भरत चौगले, सचिव मनीष मारुलकर व प्रशिक्षक उत्कर्ष लोमटे या सर्वांचे मार्गदर्शन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.